Navapur तालुक्यात सोनखांब उड्डाणपुलाजवळ गंभीर अपघात, बस चालकाच्या सुज्ञतेमुळे मोठा अनर्थ टळला. सोनखांबजवळील उड्डाणपुलावर गुरुवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास दोन गाड्यांचा झालेला अपघात हटविण्याचं काम सुरू असताना आणखी एक गंभीर दुर्घटना घडली. आधीच्या अपघातातील वाहनांना कंटेनरच्या सहाय्याने बाहेर काढण्याचं काम सुरू असल्याने त्या भागात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या ट्रॅफिकमधून नाशिकहून नवापूरकडे जाणारी बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा तीस आणि तेलंगणाहून नवापूरकडे येणारा ट्रक क्रमांक जी जे शून्य चार ए एक्स बहात्तर पंचवीस हळू गतीने पुढे सरकत होते. दरम्यान पुढील कंटेनर अचानक मार्गात आल्याने ट्रक चालकाचे संतुलन बिघडले आणि ट्रकने मागून बसला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की बस थेट डिव्हायडरवर जाऊन अडकली. मात्र बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे बस पलटी होण्यापासून बचाव झाला आणि त्यामुळे मोठा जीवितहानीचा अनर्थ टळला. बसमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून मोठ्या प्रमाणात जीवितहानी टळल्याने निश्वास सोडला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्यास सुरुवात केली आहे. रात्री उशिरापर्यंत रस्त्यावरील वाहतूक प्रभावित राहिली. अपघाताचे कारण वाहतूक कोंडी आणि पुढील वाहन अचानक आल्याने निर्माण झालेली परिस्थिती असल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले आहे.
हां.
आणि गाड्या उभ्या होत्या. मग आमच्या गाड्या बरोबर चालू होत्या, पण तो कंटेनर आला होता ना,
उसको रोकवाया कि नहीं आगे?
हम्म.
त्यानं यांना दाबला आणि यांची गाडी माझ्या गाडीला लागली.
कोणाला लागले का दादा?
नाही, कोणाला लागलं नाही काही.
बीच में ही चलता था वो, साइड में से दूसरा एस टी इधर चलता था, बीच में घुसा दिया गाड़ी यार उसने।
किसने?
वो ट्रक वाला चला गया आगे, उसको रुकवाया, वो आगे रोकवाया पुलिस वालों ने।
आप कहाँ से जा रहे थे?
है इधर नवापुर तेलंगाना से।
आप कहाँ जा रहे थे?
क्या नाम है आपका?
संजय भाई।
कैसे हुआ?
अरे यार, वो बीच में गाड़ी घुसा दिया तो क्या करे, अभी आगे भी एस टी था, इधर एस टी था, वो वाला बीच में गाड़ी घुसा के निकले उसने, वो चला गया आगे।
कंटेनरवाला आपण त्या याला दाबले એટલે यापासून आपो गाडीला लागली.
लाग्यो का एकदा?
काय नाही.
गाड़ी बीच में जा रही है, इधर भी बस जा रही है, उधर भी बस जा रही है, तो उसने ऐसी घुसाई थी डायरेक्ट आके।
हाँ. किसने?
और पीछे गाड़ी गाड़ी लेके उसको तो चला गया, निकल गया इधर से।
Bureau report, Navapur express news, Navapur.